त्याच्यातून त्यासाठी बाहेर आणलंय त्यांनी त्याला. लय हुशार आहे, चॅप्टर आहे. नुसतं भांडणं कराय बाहेर येतात घेऊन तो. कसला कुटान खोर आहे रे तो. अरे इकडे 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 बघ. हा गेलाच त्याच्यापाशी. हे बिना एवढं खोड्या करताना त्याला स्वतःहून चक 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 तो गेलं बघ, चक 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 ते बघ, तो असं मार खाता मग ते. अरे मागच्या पायाने कसा मारतोय त्याला बघ ना तो. ते बघ ते. ए गुज्जर, तू तर खरंच विलनचा काम करायला लागलाय घरात. टिक्का लावला आईने म्हणून काय लगेच गुज्जर झाला काय खरंच? ते पिक्चरमध्ये असतंय खोटं खोटं, हा खरंच हाणतोय. टक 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 तू चालला तर हळूहळू पुढं आहे. इकडे एक पलटी मारीन, अरे बरोबर कवर करणार आता. हां चालला आता. त्या बघ बघ बघ, परत एक पलटी मार बाळा. हां आणि आता मोठी झेप मारून त्याचं जर चिकाटायचं डायरेक्ट जाऊन. हम्म हम्म स्वतःहून मार खात, स्वतःहून जातं त्याच्यापाशी मार खायला स्वतःहून. बाबड्या कशाला मारित असतो रे? ते गरीब पोरग आहे आपलं, तुझं पोरग आहे ना गरीब. होय बबी, कशाला मारित असतो त्याला? हो रे बाबड्या, बारीक पोरग आहे ना ते तुझं. हां कशाला मारतो त्याला? हं ए हिरो, <laughs> काय रे? मारायचं नाही त्याला, ते लाडा लाडात खेळा येतं ना तुझ्याजवळ. हां बाबड्या, मारायचं नाही त्याला. तू कशाला त्याच्या नाद लागत असतो रे शंभू? हे कशाला नाद लागत असतो? ते मारते परत मागच्या पायाने तुला. मार खाय ना त्याचा आता, दुसरं नाही काय व्हायचं. मला आता डाऊट झाला, शंभू मार खाणार त्याचा. त्याला चिडवतोय हटकून.
ओ कसलं पिसकलाय त्याच्यावर. काय गरज आहे का तुला त्याच्या वाट जायची? तो का आलंच बघ, तो का आलंच बघ त्याच्यापाशी. हे बघ कसा खोड्या करते. मग ते बाबड्याने का नाही मारावं त्याला? बघ ती शिपटी, ते बघ ते बघ ते बघ. काय रे बाबड्या, बाब्या बाबड्या, कोण आहे रे बाळा? कोण आहे बाहेर? बबी कोण आहे बाहेर? कोण आहे रे? ए शंभू, कोण आहे बाहेर? माहीत नाही. ते बघ ते बघ. ए इकडे गेलं ते, इकडे तिकडे गेलंय. हा चल जा त्याच्याकडे जा.